आणि आमच्या काहीच नाही मी असताना जरांगी पाटील यांनी मागणी माफी मागितलेली आहे ही मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळालं याच्यावरनं गावामध्ये दोन तट झालेले आहेत एक मराठा समाजाचा आहे जो जळांगेंना पाठिंबा देतो आणि दुसरा तट जो आहे ओबीसीचा आहे तो विरोधात हे बहा हे मतभेद युवराज टोखाला पोसलेले आहे मराठा समाज असं म्हणतो की आम्ही ओबीसीच्या उमेदवाराला मतदान करणार आणि विसीचा माणूस असं म्हणतो की आम्ही मराठा समाजाला मतदान दिले एकमेकाला मतदान देणार आमच्या सगळं लक्षात आलेलं आहे की काही जण त्याचा फायदा होतो या राजकीय भांडणाला सामाजिक वळण देण्याच्या परिस्थितीमध्ये आहे आणि म्हणून ही यात्रा काढण्याच्या पाचिमाचा असा जो उद्देश आहे आरक्षण नेमकं कोण घेऊ शकतं कशा पद्धतीने देऊ शकतं आणि त्याचा फायनल निकाल कोणाचा या संदर्भात आम्ही असं त्या ठिकाणी असं आणि दुसरं आम्ही गरीब मराठा जो आहे त्या गरीब मराठ्याला मराठ्यांशी आम्ही संवाद साधतो हे नेमकं भांडण कोणाचं आहे डी सीच्या मराठ्यांचं भांडण आहे का की हे भांडण श्रीमंत मराठा आणि गरीब मराठा याच्यामधलं आहे त्याचा गरीब मराठ्यांचं म्हणजे धनंजय पाटील यांच्याबरोबर जो मराठा आहे तो असं म्हणतो की आम्हाला सातत्याने दावलण्यात आलेला आहे आम्हाला साधनंच मिळाले किंवा आम्ही असं त्यांना विचारतो किंवा ओबीसी हा सत्तेमध्ये होता का आणि त्याच्याकडे ही साधनं होती आणि त्याच्याकडे ही जर साधनं नसतील तर तुम्हाला त्यांना दोष देता येत नाही की ज्यांच्याकडे साधनं होती त्यांना तुम्हाला दोष द्यावा लागेल आणि ते म्हणजे इथला श्रीमंत मराठा हा सत्तेमध्ये होता त्याला तुम्ही दोष दिला आणि त्याच्याशी तुम्ही बऱ्याच प्रमाणात असणारे ह्या गोष्टी ज्या आहेत त्या लोकांच्या लक्षात यायला लागल्या आणि गंगा वाजवण्याचा जो एक प्रकार चा तो आता बहुतेक माझ्या क्षमला असतो त्या ठिकाणी मराठा आणि इंग्रजीसाठी तुम्ही म्हणतात की वाद लावून काही लोक फायदा उचलण्याचा प्रयत्न करतात मग ते कोण राजकीय पक्ष आहेत का नेते राजकीय पक्ष आहेत कोणते आता शरद पवारांचं स्टेटमेंट आलं की महाराष्ट्राचं मणिपूर करू नका एक स्टेटमेंट आग म्हणून दुसरं उद्धव ठाकरेंची असताना भूमिका आहे की, की तुम्ही नरेंद्र मोदीकरता जागा वाढून घ्या आणि मग आपण मराठ्यांना ओबीसीमध्ये घेऊ आणि आरक्षण देऊ ते ही चिथवणीखोर आहे तर असे अनेक वक्तव्य जी येत आहेत ती मॅम मी असं मानतो की चिथवणीखोर आहे पण मी महाराष्ट्राच्या जनतेचं कौतुक करणं की मतभेद त्यांच्यामध्ये जगू आहे राजकीय मतभेद जगू आहे ते राजकीय मतभेद सामाजिक मतभेद करू इच्छित हे मी महाराष्ट्राच्या जनतेचं कौतुक आहे तिसरं आरक्षण कोण देऊ शकतो देऊ शकतो कसं मराठी समाज मागणी करतो किंवा मग देऊ शकते मी आम्ही तर म्हणालो की गरीब महाराष्ट्राने आम्हाला सत्तेवरती बसवा ओबीसी बरोबर आम्हाला सत्तेवरती बसवा आम्ही वंचित बहुजन आघाडीला सत्तेवरती बसवलं तर त्याचा मार्ग आम्ही काढतो ना ओबीसीतूनच घेऊ नका मग त्यांना नाही आम्ही आमची जी भूमिका आहोत ती विचारपूर्वक भूमिका आलेली आहे की ओबीसीचं ताट वेगळं आणि मराठा समाजाचं आरक्षणाचं ताट वेगळं